नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, PM kisan योजनेचा 16वा हप्ता मिळाल्यानंतर आता 17वा हप्ता निकाल लागताच या ठिकाणी तारीख जाहीर होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 17व्या हप्त्याची रक्कम जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर याचं बेनिफिट स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला याच PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नरवर क्लिक करायचं आहे. Now your status आहे, या ठिकाणी नवीन ऑप्शन आहे. या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक मागितला असेल तर तो टाका, मोबाईल क्रमांक मागितला असेल तर तो टाका किंवा रजिस्ट्रेशन नंबर मागितला असेल तर तो टाका. त्याच्यानंतर क्लिक करा. त्याच ठिकाणी तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायला मिळेल आणि तुमचं नावसुद्धा या ठिकाणी दाखवलं जाईल. जर समजा याच्यामध्ये तुमचं नाव आढळलं तर नक्कीच तुम्हाला 17वा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही अद्याप eKYC केले नसेल, याच साईटवरती याच ठिकाणी तुम्हाला फार्मर कॉर्नरवरती या ठिकाणी eKYCचं ऑप्शन पाहायला मिळेल. तर eKYC करण्यासाठी तुमच्याकडे आधार क्रमांक असणं आवश्यक आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर, त्याच्यामार्फत तुम्ही OTPच्या माध्यमातून eKYC करू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.